नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण वारुगड येथील श्री भैरवनाथ यात्रेस आलेलो आहे. किती दिवसाची ही यात्रा आहे आणि कशा पद्धतीने ही यात्रा साजरी केली जाते या संदर्भात आपण वारुगड ग्रामस्थ व वारुगड मुंबईकर यांच्याशी संवाद साधणार आहोत.
नमस्कार, मी युवराज पवार, वारुगडातील एक ग्रामस्थ आणि भैरवनाथ यात्रा कमिटीचा एक सदस्य. वारुगडची यात्रा ही चालू वर्षी 5 दिवसाची यात्रा आहे आणि एक दिवस, पहिला दिवस वारुगडच्या भैरवनाथाच्या हळदीचा कार्यक्रम होतो आणि बरोबर कालाष्टमीला देवाची लग्न लागतात आणि दुसऱ्या वर्षी या ठिकाणी बैलगाडा गाडी शर्यत चालू वर्षी आम्ही भरवली होती आणि दुसऱ्या दिवशी बैलगाडा गाडी अड्डा शर्यत होती. तिसऱ्या दिवशी दुपारतीचा कार्यक्रम होता आणि दुपारी देवाची काठी या ठिकाणी सोडली जाते, दानपट्टा कसरतीचे खेळ या ठिकाणी होतात आणि संध्याकाळी परंपरेनुसार तमाशाचा कार्यक्रम होतो. यात्रेचा आजचा तिसरा दिवस म्हणजे यात्रेचा मुख्य दिवस आणि त्या दिवशी या ठिकाणी दुपारती निघाल्यानंतर, दुपारती माघारी आल्यानंतर या ठिकाणी काठीच्या बकऱ्याचा कार्यक्रम होतो आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर 3 वाजल्यापासून वारुगड पंचक्रोशी किंवा वारुगडच्या आसपास असलेली सर्व लेझिम पथक या ठिकाणी गजी लेझिम यांचा या ठिकाणी जंगी सामन्याचा कार्यक्रम होतो आणि संध्याकाळी महाराष्ट्रातील नामवंत असा तमाशा मंडळ या चालू वर्षी रघुवीर खेडकर यांचा या ठिकाणी तमाशाचं आयोजन केलेलं आहे आणि पाचव्या दिवशी एकादशी दिवशी आमच्या भैरवनाथाचा या ठिकाणी छबिना निघतो. सकाळी 6 वाजता या ठिकाणी छबिना निघतो आणि छबिना निघाल्यानंतर छबिना मंदिराकडे माघारी आल्यानंतर वावरिरे पांढरे यांचा या ठिकाणी मुजऱ्याचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर आमची देवाची काठी, मानाची काठी ही या वारुगडमध्ये असलेला ऐतिहासिक किल्ला, या किल्ल्यावरती नेली जाते आणि काठी परत आल्यानंतर निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान या ठिकाणी खूप सुंदर असं आयोजन होतं. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे या यात्रेमध्ये अगदी जवळजवळ मुंबईपासून इथपर्यंत येस्तवर या वारुगडची जवळजवळ 1978 सालची जी परंपरा आहे, ही परंपरा म्हणजे वारुगड यात्रेसाठी Uran depot, Parel depot, Bhayandar depot, Phaltan depot या डेपोतून यात्रा स्पेशल अशा भरपूर गाड्या सोडल्या जातात. कालाष्टमीला या भैरवनाथाच्या यात्रेसाठी आणि देवाच्या लग्नासाठी मुंबईवरून आमचे मुंबईला असणारे सर्व ग्रामस्थ सुंदर असं नियोजन करून त्या ST बसमध्ये या ठिकाणी एकत्र येतात. या ठिकाणी आल्यानंतर वारुगड ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं या वारुगडच्या देवाच्या वेशीमध्ये खूप सुंदर असं नियोजन आयोजन करून खूप सुंदर असं स्वागत या ठिकाणी केलं जातं. आणि सर्व मुंबईवरून आलेल्या यात्रा स्पेशल गाड्या वाजत गाजत फटाकड्यांच्या आतषबाजीमध्ये या ठिकाणी आणल्या जातात आणि त्याच्यानंतर विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. आणि यात्रेमध्ये महत्वाचं म्हणजे वारुगडची जी काही परंपरा आहे की संपूर्ण यात्रेमध्ये प्रत्येक वर्ष दहिवडी पोलीस स्टेशन असेल, सातारा पोलीस स्टेशन असेल, यांचं सहकार्य लाभतच लाभतं. परंतु या यात्रेमध्ये आमची जी परंपरा आहे या संपूर्ण यात्रेमध्ये जवळजवळ आमचं 1000 स्वयंसेवक या ठिकाणी कार्यरत असतात. खूप सुंदर असं आमच्या ग्रामस्थांचं खूप सुंदर असं या ठिकाणी आयोजन असतं, नियोजन असतं. जी आमची पहिल्यापासून जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार संपूर्ण यात्रा उत्सवामध्ये या यात्रेला कुठेही गालबोट न लागता हा संपूर्ण यात्रा उत्सव पार पडण्यासाठी आमच्या वारुगडचे ग्रामस्थ असतील, मुंबईकर तरुण मंडळ असतील, हे सुंदर असं या ठिकाणी आयोजन करतात. आणि या संपूर्ण यात्रेमध्ये आम्ही आमच्या यात्रेच्या हँडवेलमध्येच आम्ही ते नमूद केलेलं असतं, या संपूर्ण यात्रेमध्ये नशा करण्यास सक्त मनाई आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी येणारे सर्व यात्रेकरू असतील, मानाच्या काठी असतील, मानाची बकरी असतील, ही सर्व लोक आमच्या या आदेशाचं पालन करून आम्हाला खूप असं सहकार्य करतात. आणि वारुगडचं तरुण मंडळ पार्किंग व्यवस्था असेल किंवा स्वयंसेवकाकडून लोकांना देवाच्या लाईनीची व्यवस्था असेल, दर्शनाच्या लाईनीची व्यवस्था असेल, हे सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलं जातं. आणि ही परंपरा ही आम्ही तरुण मंडळी किंवा वारुगडचे तरुण मंडळ कायमपणे व्यवस्थितपणे जोपासतील आणि इथून पुढेही या संपूर्ण यात्रा उत्सव चांगला, जास्तीत जास्त चांगला कसा होईल याचा आम्ही सर्व तरुण मंडळी त्याचा प्रयत्न करतो. जी काय आम्हाला घालून दिलेली परंपरा आहे, रीत आहे, रिवाज आहे, त्या गोष्टीचं आम्ही पालन करून या यात्रेमध्ये कितीही लांबनं हा यात्रेकरू आल्यानंतर या यात्रेमध्ये सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे, या यात्रेमध्ये जे काय आपल्याकडे असलेले मौल्यवान दागिने असतील किंवा पैसे असतील किंवा इतर काही मौल्यवान वस्तू असेल, या यात्रेमधून कधीही जाणार नाही अशी आमच्या नाथबाबाची या ठिकाणी गॅरंटी आहे. बऱ्याच वेळा आम्हाला त्या गोष्टी आमच्या समोर तसा प्रसंग आला, आम्हाला अनुभव आलाय. या यात्रेमधून आमच्या ग्रामस्थांचा असेल किंवा महिला भगिनींचा असेल, एखादा मौल्यवान वस्तू जरी इकडे तिकडे गेली तरी ह्या यात्रेमधून ती वस्तू आम्हाला या ठिकाणी आणून दिली जाते. अतिशय जागृत हे वारुगडचं भैरवनाथ जोगेश्वरीचं देवस्थान आहे. मी आपल्या सर्वांना, महाराष्ट्रातील तमाम जनतेला हात जोडून विनंती करतो, या यात्रा उत्सवामध्ये आपण सर्वांनी या यात्रा उत्सवामध्ये यावं, आमच्या भैरवनाथाचा जोगेश्वरीचा आशीर्वाद घेऊन या आम्हाला सहकार्य करावं आणि आपण बेफिकर बिनधास्त या यात्रेला यावं. या ठिकाणी उत्तम अशी वारुगड ग्रामस्थ असेल, वारुगड यात्रा कमिटी असेल, यांच्याकडून सुंदर असं आपलं या ठिकाणी नियोजन केलं जातं. या ठिकाणी येणारे हॉटेल असतील, दुकानदार असतील, या सर्वांना पाण्याची, लाईटची या सगळी सोय वारुगड यात्रा कमिटी, वारुगड ग्रामस्थ, वारुगड तरुण मंडळ यांच्या वतीनं सुंदर अशी केली जाते. संपूर्ण पुन्हा एकदा मी आवाहन करतो महाराष्ट्रातील तमाम जनतेला की आपण या यात्रा उत्सवासाठी आवर्जून यावं आणि या यात्रेची शोभा वाढवावी, आम्हाला सहकार्य करावं. हा असा आमचा हा वारुगडचा यात्रा उत्सव आपण सर्वांनी आपल्या इथे येऊन आपल्या नेत्र डोळ्यांनी पाहावा ही आपल्या सर्वांना विनंती करतो आणि मी थांबतो.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर तुकाराम शिंदे, वारुगड यात्रा कमिटी सदस्य. मी आपणाला वारुगडचा वेगळेपणा सांगतो. वारुगड हे गड जरी असला तरी 12 वाड्यांचं मिळून हे गाव आहे. यामध्ये खांडेवाडी, उगळेवाडी, गायदारा, गरडाचीवाडी, घोडेवाडी, जाधववाडी, रामसवाडी, मतवस्ती, परतवडी, सनंदवस्ती, जाधव वस्ती अशा 12 वाड्या आहेत आणि ह्या 12 वाड्याचं मिळून वारुगड आहे. आणि वारुगडचा वेगळेपणा असा आहे की या भैरवनाथ हा अतिशय सर्वांना पावणारा देव मानला जातो, जागृत देव मानला जातो. या भागात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, माण तालुक्याचा हा शेवटचा टोक आहे, डोंगराळ भाग आहे, इथं कुठल्याही परिस्थितीत अनुकूल वातावरण नाही आणि इथली माणसं मग मुंबई, पुणे आणि इतर परिसरात जातात आणि भैरवनाथाच्या जीवावर, भैरवनाथाच्या आशीर्वादानं ते वेगवेगळ्या कामामध्ये यशस्वी होतात. मला सांगायला अभिमान वाटतो की जरी अनुकूलता असली तरी आर्थिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या ही माणसं खूप सुजलम सुफलम आहेत. याला एकमेव कारण आहे भैरवनाथाचा आशीर्वाद आणि म्हणून वर्षातनं एक 5 दिवस देवासाठी आपला बहुमूल्य असा वेळ ते देतात आणि यात्रा कशी चांगली करता येईल याबद्दल सगळेजण प्रयत्न करतात. आपल्याला सांगायला अभिमान वाटेल, या गावात खरं तर 12 वाड्या जरी असल्या तरी यात्रेच्या निमित्त जेव्हा आम्ही एकत्र येतो तेव्हा कुठलीही वाडी वस्ती असा भेदभाव न होता एकीच रूप आम्ही इथं धारण करतो. या ठिकाणी आमची सासनकाठी जी असते त्या सासनकाठीला 4 तोरणे असतात आणि त्याच्याबरोबर पालखी असते. त्या 4 तोरणे आणि काठी नेणं हे एक बॅलन्सिंग काम असतं. त्याला सगळ्यांचं मिळून समान खरं तर संधी असायला लागते, समानता असावी लागते, एकरूपता असावी लागते आणि ती एकरूपता आम्ही इथं दाखवतो आणि म्हणून ही सासन मोठी काठी आम्ही एवढ्या मोठ्या गडावर चढवू शकतो किंवा त्या निमित्तानं आमची जी दुपारती असते त्या दुपारतीला फिरवू शकतो. खरं हीच गोष्ट आमच्यासाठी खूप महत्वाची आहे आणि म्हणून आमचं एकीचं बळ हेच वेगळेपणा आहे. आमच्या इथं जवळपास आता या वर्षी 3 वेगवेगळे कार्यक्रम, म्हणजे त्यामध्ये 2 तमाशा आणि एक ऑर्केस्ट्रा होता. पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारची शिट्टी वाजवली जात नाही, फेटे बघितले जात नाही.
महाराष्ट्रातली एकमेव यात्रा आहे की ही यात्रा महिला तमाशा बघतात. म्हणजे बहुधा सगळ्या महाराष्ट्रभर तमाशा चालतात, ते पुरुष बघतात आणि वेगवेगळे म्हणजे थोडे आंबट शौकीन असं म्हणूया, कमरेखालचे असे तमाशामध्ये बोललं जातं. पण आमच्या यात्रा कमिटीची या तमाशा कामगिरांना सूचना असते की कुठल्याही प्रकारचं महाराष्ट्रातल्या स्त्रियांना लागेल असा कुठलाही शब्द तमाशात वापरू नये. आणि म्हणून मग महाराष्ट्रातली एकमेव यात्रा आहे की ही यात्रा महिला मंडळ बघते आणि अख्खी रात्रभर हे महिला मंडळ तो करमणुकीचा कार्यक्रम बघत असतो. बकऱ्याचा जरी कार्यक्रम होत असला, जवळपास 1000-1500 बकरी पडतात, पण तरी इथं दारू पिली जात नाही.
या यात्रेच्या निमित्तानं खरोखर हजारो भाविक भैरवनाथाचे दर्शन घेत असतात आणि जे काय आहे देणगीच्या स्वरूपात भैरवनाथाच्या चरणी ती मदत ठेवत असतात. पण ही वारुगड आहेत ग्रामस्थ असतील, मुंबईकर किंवा स्थानिक ग्रामस्थ असतात, त्यांनी हा जो भाविकांचा देणगीतून आलेला पहिला पै अर्थात पैशाचा हिशोब करून विकास कामं केलेले आहेत. मंदिर परिसर असेल, गड परिसर असेल, या संदर्भात आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत रामभाऊ गाडे.
गाडे. नमस्कार, मी रामभाऊ गाडे, ग्रामपंचायत सदस्य वारुगड आणि यात्रा कमिटी सदस्य. आमच्या सहकाऱ्यांनी एक शिंदे साहेब आणि युवराज पवार या साहेबांनी तुम्हाला यात्रेबद्दल भरपूर अशी माहिती दिलेली आहे. परंतु मी आमच्या वारुगड दुर्गम भागामध्ये असल्यामुळे तुम्हाला विकासाबद्दल, वारुगडचा विकास कसा झाला पाहिजे याबद्दल तुम्हाला माहिती देत आहे. आमचं वारुगड हे खूप एक साईडला असल्यामुळे दुर्गम भागामध्ये पडतं, दुष्काळी भाग आपला माण तालुक्यात असून आमचं वारुगड गाव हे अतिदुर्गम भागामध्ये असल्यामुळे आम्हाला विकासासाठी खूप अशी मदत आमचे आपल्या माण तालुक्याचे सुपुत्र आपल्याला महाराष्ट्रात स्वातंत्र्य आल्यापासून मंत्रीपद मिळालं होतं, परंतु यावेळेस ते मिळालं आणि त्यांच्या नशिबाने ते ग्रामविकास मंत्री झालेले आहेत. तरी त्यांचं आम्हाला सहकार्य असतंच, परंतु आम्ही आमच्या या फंडातून जे काय देवाला शक्य होईल हे काम करत असतो. आज आम्ही किल्ल्याचं 50 ते 60 लाखाचं काम आमच्या वर्गातून केलेलं आहे, परंतु आमच्या तालुक्याचे सुपुत्र नामदार Jaykumar Gore, ग्रामपंचायत ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि ते करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. मंदिर परिसरामध्ये खूप अशी अडचण आहे आम्हाला. किल्ल्याचे आज तटबंदी खूप खराब परिस्थिती आहे, त्यांना आम्ही निवेदन देणार आहे आणि ते करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्हाला एक असं सांगायचं, त्यांच्याकडून तुम्ही पोहोचवा की वारुगडमध्ये खूप अशी अडचण आहे, आमची यात्रा खूप मोठी आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आमच्या यात्रेचं खूप मोठं नाव आहे. तरी आपण आपल्या माध्यमातून मंत्री महोदय साहेबांना या गोष्टीचा आणि आमची मंत्री महोदयांना एक विनंती आहे, आमच्या मुख्य मंदिराच्या बाजूला एक सभामंडपाची आम्हाला गरज आहे. आज आम्ही यात्रेसाठी स्वतःचे पैसे खर्च करून, लाख रुपये खर्च करून पब्लिकला पाणी पुरवतो. इतक्या उन्हामध्ये आम्ही त्या पब्लिकची सेवा करतो, तरी मंत्री महोदयांना एक नम्र विनंती आहे, आपण या ठिकाणी चांगलं लक्ष घालून आमच्या वारुगडकरांना साथ द्यावी, हीच आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि तुम्ही कराल ही.
आमचे मित्र या ठिकाणी वारुगड ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ गाडे यांनी जी काही मागणी केली त्या मागणीविषयी आपल्या तालुक्याचे सुपुत्र आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते ग्रामविकास मंत्री नामदार Jaykumar Gore यांना मी विनंती करतो की या वारुगड ग्रामस्थ आणि वारुगड यात्रा कमिटीच्या वतीनं आपणास विनंती करतो की या मंदिराला जोडणारे जे काही रस्ते आहेत, हा चालू आत्ताचा जो रस्ता आहे हा पाठीमागं आमदार Jaykumar Gore यांच्या माध्यमातूनच या ठिकाणी झालेला आहे. परंतु त्या रस्त्याला जोडणारा रस्ता शिंदी मठवस्ती आणि रामोसाळी हा घाट लवकरात लवकर जसा खालचा रस्ता डांबरी केला आहे तसाच वरचाही रस्ता आम्हाला डांबरी करून लवकरात लवकर देण्यात यावा किंवा या वारुगडमध्ये जो काही छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक किल्ला आहे ह्या किल्ल्याला माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्या कार्यकाळामध्ये जो क वर्ग दर्जा प्राप्त झाला तोच दर्जा आपण ग्रामविकास मंत्री आहात, आपल्या माध्यमातून तो ब किंवा अ या दर्जामध्ये तो जावा, म्हणजे या किल्ल्याचं सुशोभीकरण आपल्या माध्यमातून होईल. आणि या वारुगडला जोडणारे जे काही रस्ते आहेत, वारुगडला अगदी आम्हाला अभिमान आहे की या संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळीस आपण आपली सभा होत होती त्या सगळ्या गोष्टी आम्ही दररोज बघत होतो. आम्ही जरी मुंबईला राहायला असलो तरी जेव्हापासून आपण तालुक्यामध्ये आलात, या तालुक्यामध्ये मान तालुक्याचा अध्यक्ष म्हणून जेव्हापासून आपण एंट्री केली तेव्हापासून हे वारुगड आणि वारुगडचं ग्रामस्थ आपल्या पाठीशी खंबीरपणे आतापर्यंत उभे आहेत. कारण जयकुमार किंवा जयाभाऊ हे इतरांसाठी जरी नेते असले तरी आमच्यामध्ये ते आमचा भाव किंवा आमच्या मित्रासारखे आहेत. तर आम्ही विनंती आहे आपणास की आज तुम्ही संपूर्ण या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आहात, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, तर आपणास एक नम्रतेची विनंती आहे, जो फलटण कराड हा वारुगड मार्गे जो रस्ता गेलेला आहे तो गोडेवाडीतून रामोसाळी घाटाला जोडावा आणि तो शिंदी मार्गे तसाच पुढं जावा, कारण वारुगड हे गाव आमच्या माण तालुक्याच्या आणि फलटण तालुक्याच्या एकदम शिव किंवा बॉर्डरवर आहे. मग तुम्ही प्रत्येक सभेमध्ये वारुगड आणि श्री पालवणचं नाव घेतलं, या गोष्टीचा आम्हालाही अभिमान आहे. परंतु या गावाला तुम्ही कुठंतरी दळणवळणामध्ये किंवा रस्त्यामध्ये आणावं आणि या गावाला अगदी शेतीसाठी जरी पाणी नाही देता आलं तरी पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि या गावाला जोडलेले आजूबाजूचे जे असणारे रस्ते आहेत या रस्त्याचं आपण लवकरात लवकर सुशोभीकरण करावं आणि आपण कराल अशी मी आशा बाळगतो. आणि आपण जरूर, हा देव तुमचाही आहे आणि आमचाही आहे, वेळात वेळ काढून आपण या वारुगडच्या यात्रेला, या भैरवनाथच्या दर्शनाला दरवर्षी यावं आणि याही वर्षी यावं अशी वारुगड यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं आपणास नम्रतेची विनंती करतो.
Bhairavnath Yatra वारुगड या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या वतीनं एक अधिकारी, 20 कर्मचारी देण्यात आलेले आहेत. पार्किंगच्या ठिकाणी पोलीस कर्मचारी नेमलेले आहे, दर्शनबारीच्या ठिकाणी पोलीस कर्मचारी नेमलेले आहे आणि रोडवर पिक पॉकेटिंग यासाठीही आपण पेट्रोलिंगसाठी कर्मचारी नेमलेले आहेत. परंतु यामध्ये यात्रा कमिटीने जे स्वयंसेवक नेमलेले आहेत त्यांच्यामुळं बऱ्यापैकी आमचा एक ताण जे आहे तो कमी झालेला आहे आणि सगळं स्वयंसेवक आहेत ते चांगल्या प्रकारे आम्हाला बंदोबस्तकामी सहकार्य करीत आहेत. त्यामुळे यात्रा शांततेत पार पाडण्याकामी आम्हाला एक चांगली मदत मिळालेली आहे.
साप्ताहिक माणदेश भूषण यांनी श्री Bhairavnath Yatra वारुगड हा विशेषांक प्रकाशित केलेला आहे. आपण जे दृश्य पाहता त्या दृश्यामध्ये यात्रा कमिटी सदस्य माणदेश भूषणचा अंक पाहत आहे, वाचत आहेत, अंकाचं अवलोकन करतायत. यात्रा कमिटी वारुगड मुंबईकर ग्रामस्थ आहेत हे सर्व. माणदेश भूषणच्या अंकाचं कौतुक यावेळी त्यांनी केलेलं आहे.
राजे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
दरम्यान संपादक अजित कुंभार यांचा वारुगड यात्रा कमिटीच्या वतीनेही सत्कार करण्यात आलेला आहे. संपादक अजित कुंभार यांचा सत्कार यात्रा कमिटी सदस्य युवराज पवार करताना पाहत आहे आपण.
वृत्तपत्राचे राजे
साप्ताहिक माणदेश भूषण आणि माणदेश भूषण न्यूज चॅनल
जाहीररित्या सत्कार होत आहे. त्यांनी त्यांचा स्वीकार केलेला आहे. वारुगड यात्रा कमिटीतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन.
हॅलो, सविता शरद जाधव यांच्याकडून 501 रुपयाचं तोरण आलेलं, धन्यवाद.
भवानी मंदिराच्या बाजूला लागलेल्या गाड्या, 2-3 पिकअप आहेत, एक थार गाडी आहे. आणि वारुगड यात्रा कमिटीच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व पार्किंग ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक वाघमोडे यांना हे उपस्थित आहेत. Warugad यात्रा कमिटी आणि वारुगड ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. ग्रामसेवक वाघमोडे यांना.
वारुगडचे ग्रामसेवक वाघमोडे यांचा सत्कार यात्रा कमिटीच्या वतीने होत आहेत. ग्रामपंचायत सदस्य दिलीप कदम साहेब व यात्रा कमिटी सदस्य या सत्कार समारंभाप्रसंगी आपण पाहत आहोत.
तुषार बाळासाहेब नलवडे, राणा.
ईश्वरी नितीन ताटे 51 रुपये.
आणि रघुवीर कार्यक्रमाचे 1000 रुपये बक्षीस प्रत्येक नियमाप्रमाणे देतो आणि याही वर्षी आपल्याला 1000 रुपये तुम्हाला बक्षीस दिले जाणार आहे.
धन्यवाद. सोमवार सचिन जाधव 101 रुपया, जनार्दन नामदेव सूर्यवंशी मलवडी 501 रुपया, सार्थक सोमनाथ चव्हाण 11.
तुकाराम शिंदे, आपण इथं ताबडतोब यायचे. बाहेर पडून या. तुकाराम शिंदे.